मित्रांनो, आजच्या जे शिरंब्याचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी जोडी ठरली आज घरची गाडी. आज सँडी यादवांच्या गावचं मैदान होतं. काय सांगचाल आजचं मैदानाचं कसं नियोजन होतं?
मैदान तर बघा कशा पद्धतीनं आज तुम्ही सांगा, तुम्ही ह्या टायमिंगला किती मुलाखती घेतल्यात?
कमी घेतली ते मला वाटतं आता तरी आठवत नाही घेतली,
कारण सगळीकडे अंधार, ह्या टायमिंगला फायनल सुटतं. तर जसं शिरंबे ग्रामस्थांनी सांगितलं की उजेडातच फायनल होणार आणि ते केलं सगळे पूर्ण टीम वर्क. आणि अशी ज्येष्ठ मंडळी असतात तात्यांसारखी, कायम आम्हाला मार्गदर्शन करत असतात, तर त्या मार्गदर्शनातूनच हे मैदान उभं राहिलं. आणि आता तात्यांनी सांगावी मैदान यशस्वी झालं का नाही.
तर आता काय सांगचाल मैदानाबद्दल आज?
खरं तर 2021ला आपल्या बैलगाड्या शर्यती चालू झाल्यापासून असं मैदान आपल्या महाराष्ट्रात कुठं झालं नाही. आणि एक शिरंबे गावाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे. आज बघा, मोटरसायकल बक्षीस आहे एक नंबरला, छकडा आहे, ढाल आहे, गदा आहे आणि कुणावरही अन्याय नाही. त्यामुळं यात्रा कमिटीचं खूप खूप अभिनंदन. आणि आपल्या जिल्ह्याचं जर नाव करायचं असेल तर शिरंब्याचं जसं आपल्या मैदान कोरेगाव तालुक्याचं ही जी आहे अशी मैदान भरवली पाहिजे सर्वांनी, आपल्या तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात अशी मैदान झाली आपल्या जिल्ह्याचं नाव होईल, परंपरा टिकल आणि आपला जो नाद आहे शेतकऱ्यांचा हे कडेपर्यंत टिकल, असं हजारो वर्ष ह्याला गालबोट लागणार नाही.
तात्या आता आपल्या दावणीला भरपूर बैल होऊन गेली, शंकर पासून मला वाटतं भरपूर झाली.
हो हो, शंकर
पण आता काय व्हायचं, आपल्या दावणीला एकच बैल असा पैरे करायला लागायचं. आता ही घरची तुम्ही जोडी तयार, ही कसा विचार मनात आला घरची जोडी तयार करायची?
आता मी पहिले घरची पळवलेली शंकर वजीर ती घरची पळवली आणि ह्याचं सगळ्यांचं कारण मी शेवटला सांगतो. नंतर एक माझा 95ला घरचा एक कारकून बैल होता आणि राजा, ती पण घरची पळवली. शंकर वजीर ती पण भंगारपाडवाल्यांच्या वजीर घेतलेली खरी, ती पण माझी घरची गाडी पळाली. नंतर आमच्या आबांच्यात आणि माझ्यात वशा एक होता आणि लासा माझाच होता, आमचाच होता. तर ती एक घरची आमची गाडी चालू झाल्या झाल्या वर्षभर 22ला पळाली. तिथनं नंतर बैल लागत नव्हती आणि बैल जर पळत असताना मग संभा घेतला आम्ही वाघेरीत, आमचे आबा ते वाघेरीचे, तिने असा प्रेमान दिला सर्जा ही गाडी अशी पळायचं कारण म्हणजे आज आपल्याला पैरत देत नाहीत लोक. रोज एक 50 फोन करायचं, उगाच मागं लागायचं. त्यासाठी ह्या लोकांच्या मागं लागण्यापायी आपली घरची पळूया, काय लागली तर आपली, नाही लागली तरी पण आपली. त्याच्यामुळं घरची गाडी, घरचा ड्रायव्हर, छकाडा ही सगळं आपला चढत माणसं घरात सगळे आहे ती.
त्यामुळे आमचे दादा ड्रायव्हर आहेत, काका आहेत, ते आमचे पुतणे आहेत, पाच सहा पप्पू आहे. म्हणजे प्रशांत ड्रायव्हरनं आज जी गाडी आणली, म्हणजे आज म्हणजे अशी गाडी पळाली, ती जुनी एक आठवण झाली. प्रशांत ड्रायव्हरनं जी आणली गाडी आणि एक नंबर केला. त्यामुळे एक जुन्या ज्या गाड्या पळत्यात, माझी त्यावेळी अशी एक एक नंबर होत होती. एक प्रशांत ड्रायव्हरनं एक जुनी आठवण मला करून दिली.
कुठल्या मैदानातली होत आता?
म्हणजे माझं एक पहिल्या स्टार्टला आमचे कादर पठाण ड्रायव्हर होते, म्हणजे 30 वर्षापूर्वी. आणि त्या काळात माझे विट्यात आम्ही एक नंबर केलेला आणि त्यावेळी तिथं कादरबाईंनी एक नंबर केलेला. मी लय लहान होतो, 10, 12, 15 वर्षाचा असं. आणि तिथे एक नंबर केलेला कादर पठाणनी. आणि त्याच्यानंतर कादरबाई झाल्यानंतर आमचे दादा ड्रायव्हर आहे ते, नंतर शिवा ड्रायव्हर कडेगावचे, त्यांनी कोळ्यात एक नंबर केलेला. आणि त्याच्यानंतर आमचं आता बबलून आमच्या किल्ले मच्छिंद्रच्या विशाल ड्रायव्हरनं ही पळवली गाडी. पण आज प्रशांत ड्रायव्हरनं जी पळवली गाडी, एक जुनी आठवण झाली मला. हो.
ड्रायव्हर पण आले. ड्रायव्हर काय सांगतात, तात्या म्हणते आज जुनी आठवण झाली आहे.
<laughs>
नाही, झालीच असेल, त्यांना काय आलं असेल आठवणीत गाडी पळताना बघून, त्यामुळं
हा हा, आज कसं स्पीड ही घरची गाडी होती.
चांगलीच गाडी पळाली.
हम्म
सीमेला जरा सारखा कमी पळाला, पण आता फायनलला चांगला पळाला.
हम्म हम्म
हो, त्यामुळे एक नंबर झाला. आणि गाडी पळायला चांगली, सर्जाला गाडी पण आली ना कडल चांगली,
हम्म.
चांगली गाडी.
त्यामुळे थोडक्यात झालं पण झालं.
तात्या आता हा बोला की.
आता मी एक सांगू का तुम्हाला, मी तुमचं सगळं ऐकलं,
हा
तुमच्या एक चुका आहे त्या युट्यूबवाले, मग आमचं शांडे असेल, तुम्ही आहे, आमची गाडगे असते, तुम्ही गरिबांचा विचार जरा थोडासा करा.
हम्म, बोला की. हा हा हम्म हा हा
आता आमचं काय, आमची गाडी नाही लागली आणि लागली तरी आमचं नाव घेते तीच, त्यामुळे आमचा काय मोठा काय आणि बारका काय आणि मधला काय आमचा विषय येत नाही.
हा हा, झालंय झालंय, बराबर बराबर बराबर. हा
पण सामान्य जी ड्रायव्हर आहे ती त्यांचा पण तुम्ही विचार करावा.
हम्म हम्म
आणि काय गाड्या पळतेच चांगल्या, त्याचं तुम्ही आज आमचा एक नंबर आज केला, आज तुम्ही 2 वर्ष कुठं होता, नाना शिंदे काय करतोय, तुम्ही कुठं गेलेला, आजच आज एक नंबर केला म्हणून तुम्ही आज आमच्यापाशी आला.
हम्म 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 हम्म, बरोबर आहे.
तसं करू नका तुम्ही. जी गाडी कुणाची घासत्या त्याला अन्याय होतोय, त्याची गाडी कडनच मुद्दाम पळवते ती आणि लागून देत नाहीत निकाल, त्याच्यावर पण तुम्ही भांडा.
हम्म हम्म, बरोबर.
गोरगरिबांच्या बैलांच्यावर पण तुमचं लक्ष ठेवा, असं माझी कळकळीची तुम्हाला सांगण्याचा भाग पाडावा लागला.
हम्म
कारण का तुम्ही या 2 वर्षात मला बोलायचं नव्हतं, त्यांच्या यादवांना मी खवळलोय, त्यांना विचाराते, माझं त्यांना मत मांडले, म्हणून तुम्ही सर्वांना न्याय द्या असं माझी एक इच्छा आहे.
हम्म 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 हम्म. मित्रांनो, तात्यांनी चांगला संदेश सांगितला, कारण आता आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही गेला तर सगळे गोरगरीब दिसतील. आणि मी सगळ्यांची आता ज्यावेळेस तात्या गट पास वासर होते मी एक नवीन कंटेंट चालू केला. जी वासरं आत्ता नवीन आहेत, गटपास करतात मोठ्या, म्हणजे सीमेला कुठेतरी पायऱ्यामुळे मार खातात, तसल्या आपण वासरं तात्या भरपूर उजेडा नाही. आपल्या चॅनल नवीनच आत्ता 6 महिने झाले, पण लोकांचं फोन पण येतात मला की तुम्ही चांगलं काम करताय, गरिबांना कुठेतरी उजेडात आणताय. तुम्ही बोलला ते खरं आहे की कुठलाही चॅनल असू दे, आत्तापर्यंत जे आहेत ते सगळे एक नंबरवाल्यांच्याकडे जातात. पण आपण आता तात्या काय केले, नवीन काम चालू केले. गरिबांचे तुम्ही म्हणताय तसंच आपण काम चालू केले. काय सांगचाल तात्या?
नाही, तुम्ही आज तुम्हाला मी बघितलं पण नव्हतं, आज तुम्हाला बघितले.
हा, नवीनच चॅनल आहे आपला.
नवीनच चॅनेल आहेत, नवीन चॅनलला माझ्याकडून शुभेच्छा आहे.
हा.
आणि तुम्ही एक शेतकऱ्यांच्यासाठी आणि एक आपल्या बैलगाडी मालकांच्यासाठी तुम्ही एक चांगलं काम करावं.
हम्म हम्म
तुम्हाला काय जिथं अडचण येईल त्यावेळी अखिल भारतीय बैलगाडी संघटना तुमच्या पुढं बरोबर ठाम राहील.
हम्म हम्म.
ही
तात्या, आता ज्यावेळेस हे संभा वासरू घेतलं आपण त्यावेळेस आता म्हणजे नवीनच घेतलंय, किती महिन्याचं तो होते?
नाही, दुसरा असतानाच घेतलाय. आमच्या दादा ड्रायव्हरनं घेऊन दिलेलं आहे वाघरीचे.
हा. हम्म
ते दादा ड्रायव्हर आले, संभाला आपल्याला घ्यायचंच आहे म्हटलं.
हम्म हम्म
ते पैसे किती काय नाही, आमचे काका आहे ते,
हम्म
ते आम्ही तिघांनीच व्यवहार केला.
हम्म
आणि आमच्या वाघेरीचे आम्ही वडीलधारी म्हणतो त्यांना, रमजूबाईंना बाई त्यांना म्हणत नाही, मी वडीलधारी म्हणतो त्यांना, आब्बाच म्हणतो मी त्यांना.
हम्म
म्हणजे जसं माझ्या वडिलांना बापू म्हणतो तसं मी त्यांना आब्बाच म्हणतो.
हम्म हम्म
त्यांनी पण मोकळ्या मनाने असा बैल दिला मला. मग त्याच्या पैशाची त्यांनी किंमत केलेली नाही.
हम्म
हा, ही मालक आहे संभाजी, म्हणजे माझ्या घरातले काय वडिलागतले आहेत.
हम्म हम्म.
त्यांचे सख्खे भाचे, सक्क मामा त्यांचं कादर पठाण, ही माझ्या गाडीवर ड्रायव्हर होती 30 वर्षापूर्वी.
हम्म. हा. हा.
म्हणजे ज्यावेळी मी 15 वर्षात होतो त्यावेळेपासून नाद माझा आहे.
हम्म.
माझ्या वडिलांना 25 वर्ष, 10-15 वर्षात असताना त्या 100 वर्षात झालेत.
हा.
आजोबापासून माझ्या अख्ख्या कुटुंबाला नाद आहे.
हा. आता तात्या काय व्हायचं माहिती आहे का, तुमचं नाव भरपूर आहे या क्षेत्रात, अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव आहे. ही नियोजन कसं होत नव्हतं, लय दिवस झाले जरा असे एक नंबर मध्ये गाडी राहत नव्हती किंवा काय होत होतं, नक्की काय होत होतं?
त्याला तसं परमेश्वरालाच माहिती आहे, कारण की ह्या बैलगाडी शर्यतीचा की नाही जास्त लबाडे चालले त्या.
हा. हम्म. हा.
मग आमचं तोंड असं कोणाला उलटं बोलायचं सवय नाही आम्हाला.
हा.
आमच्या खशाबदारी शिंदे आमच्या वडिलांना ती शिकवलेलं नाही, कोणाला उलटं बोलून कोणावर अन्याय करायचं शिकवलेलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं पोटात आपलं गिळून घ्यायचं, गप जायचं, गटाला मार खाल्ली जायचं घरी, सिमेल मार खाल्ली जायचं, फायनल एक नंबर केला गाजावाजा करायचं नाही. त्यामुळं आज ही मैदान पारंपरिक 100 वर्षाचं असल्यामुळं तिथं आपल्याला न्याय मिळाला. खऱ्या माणसाला 2 वर्षांना का होईना पण आज न्याय मिळाला त्याला.
तात्या तुम्ही सांगितलं आता ज्यावेळेस एक नंबर होतो, आता आपण बघतोय सगळीच आपल्या सोबत असतात, पण ज्यावेळेस पडता काळ असतो त्यावेळेस काय असतो तात्या?
हो, पडता काळ आहे की नाही, मग कोणच येत नाही आपल्यापाशी.
हम्म.
मग आपल्यापाशी जी जीवाभावाची असते ती माझ्या, म्हणजे आज दादा ड्रायव्हर आहे ते, आमचे कडेगावचे राहुल पडतरे आहे ते, माझी बंधू आहे ती, पुतणी आहेत माझी, ही जीवाभावाची माणसं आपल्या जवळ येतात, बाकीची कोण येत नाही असं आहे.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगितलं बाबा, काय सांगचाल तुम्ही? कायम आता एवढ्या वर्षापासून तात्यांच्या सोबत कायम आहे, हार असू द्या जीत असू द्या,
हो हो, काय
होय की.
काय सांगचाल, काय सांगचाल? आज विजय झाला, एक नंबर मानाचं मैदान झाले आज, बोला.
बोला तुम्ही, तुम्ही बोला ना.
बोलायचं काय, आज तात्यांचा एक नंबर झाला म्हणजे तात्यासनी माझा हा बैल द्यायचा होता आणि अंतकरणापासून मी त्यासनी दिलेला होता.
हा हा
ज्यावेळेस पैशाची किंमत केली नाही,
तिची पैशाची किंमत नाही केली नाही.
हा
कारण ह्याच्या अगोदर एक माझ्याकडे सर्जा म्हणून बैल होता.
हा
हो, मी मागायला
तो बैल मागायसाठी तात्या आणि तात्याचा मुलगा माझ्या दावणीवर 3 तास बसले होते सावलीला झाडाखाली, पण ती त्यावेळेस आमची भावना झाली नाही त्यासनी बैल द्यायचा.
हा हा
तो राग माझ्या मनात होता, म्हणून म्हणलं काय पण झालं तरी बैल ह्यो तात्यासनीच द्यायचा आणि ह्यो बैल हुकमी आहे.
हा हा हा
ह्यो आज सिद्ध बैलानं करून दावलं आणि सगळ्या पब्लिकनं बघितलं की ह्यो एक नंबरचा मानकरी होणार का, तर आहेच त्यो.
हा हा. दादा तात्या, मी तुम्हाला सकाळी जातानाच बोललेलो, दोन वाघ तयार केलेत तुम्ही आत्ता ह्या घडीला. काय सांगचाल, तयारी करायची म्हणले तर एक एवढी चांगली वासरे एक रमणारी तयार करायची म्हणले तर काय काय करायला?
नाही, वाघ वगैरे काय नसते, ती बैल पळाली पाहिजे. आणि एक सांगतो की तुम्हाला, एक नियोजन चांगलं लागतं, मग त्याला ड्रायव्हर चांगला लागतो, त्याला जे आपल्या जवळ जी असते ती ती सगळी सोडणार धरणार जीवाभावाची लागते.
म्हणजे पळणारी बैल. हा हम्म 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 हम्म
जसं बैलाची मन जिंकताय एक होत्यात, तशी जी सोडणार धरणार वरचा ड्रायव्हर, हे जो सगळा खेळ आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बैलांना पण व्यायाम द्यायला लागतो, बैलांना कष्ट करायला लागतं.
हम्म
महिन्यात तुम्ही करणार मैदानाला कशी पडणार त्याला.
हम्म
परवा आम्ही दोन्ही बैल नांगराला आणले, पटते का तुम्हाला?
हम्म
आणि आज मैदानात आणले.
हम्म
मग एवढं भराळ्यात एवढं एक कडून गाड्या आत कच्च्या नव्हत्या, सगळ्या गाड्या एक नंबरच्या होत्या.
हम्म हम्म
त्यातनं एक नंबर करायचं एवढं सोपं नाही. आपल्या जी माझ्याबरोबर माझी टीम आहे त्या टीमचं लय कष्ट आहे त्यात.
हम्म हम्म. आता तुमचे बंधू पण आले, या की इकडे, या की.
आहेत की त्यांना नाही बोलायला जमत. भाऊ.
काय सांगचाल, आज एक नंबर जोडीने केलंय घरच्या.
छान गाडी पळाली आमची. दोन्ही पण बैल आपल्या घरातले असल्यामुळे सगळे लोकांच्या टीममुळे हे साध्य झालं.
हा
आणि त्यात हे ड्रायव्हर, हे रमजूबाई, ही एकत्र टीम सगळी असल्यामुळे हे योग आला ह्या सगळ्या गोष्टीचा. अगदी म्हणजे सगळी लोक एकत्र आल्यामुळेच मेळ बसतो किंवा बैलाची मनं पण जुळणं गरजेचा विषय असतोय. आणि दोन्ही बैल एकत्र पळाली, चांगली गाडी पळाली आज. आपलं त्यांनी एक नंबर करून दाखवला. खाशाबाई शिंदे हे नाव आपलं केलं त्यांनी आज आजच्या मैदानाला, असंच सांगून शकतो मी.
तात्या, आता ही असंच तुमचं ही वासराता पुढं नाव तुमचं नाव आहेच, पण ही ती जागा शंकरची किंवा तुमचे जे सर्जा लासा वगैरे त्यांची जागा चालवली, ही शुभेच्छा करतो तुम्हाला.
हो, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.